सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.
राज्यातील महायुती सरकारने विधानसभा निवडणुकीच्या वेळी दिलेले संपूर्ण कर्जमाफीचे आश्वासन पाळावे व शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी द्यावी या मागणीसाठी प्रहार संघटनेचे सर्वेसर्वा असणारे बच्चूभाऊ कडू यांचे अमरावती येथे अमरण उपोषण सुरू आहे. या उपोषणाचे आणि आंदोलनाचे तीव्र पडसाद अहिल्यानगरमध्ये उमटल्याचं आपल्याला पाहावयास मिळतं. प्रहार संघटनेच्या महिला आघाडीच्या प्रदेशाध्यक्षा विमल अनारसे यांच्या नेतृत्वाखाली अहिल्यानगर जिल्ह्यामधून तसेच राज्यातून ठिकठिकाणाहून शेतकरी याचप्रमाणे प्रहार संघटनेचे कार्यकर्ते अमरावतीकडे कूच करत आहेत आणि बच्चूभाऊ कडू यांच्या आंदोलनाला पाठिंबा देत आहेत. सरकारने सर्व मागण्या मान्य केल्याशिवाय आता माघार घेणार नाही अशी भूमिका प्रहार संघटनेच्या कार्यकर्त्यांनी देखील दिली आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत येथे विविध भागांमधून अनेक गाड्यांमधून कार्यकर्ते अमरावतीकडे रवाने झाले आहेत आणि मोठ्या संख्येने बच्चूभाऊ कडू यांना राज्यभरातून आंदोलनासाठी पाठिंबा मिळत असल्याचं आपल्याला पाहावयास मिळतं.
आज आपल्या नगर जिल्ह्यातून, आपल्या कर्जत तालुक्यातून, आपल्या महाराष्ट्रातील आपल्या प्रहार संघटनेचे जे शेतकरी आहेत ते आज आपले बच्चू भाऊ कर्जमाफीसाठी म्हणून आज 4 दिवस झालं उपोषण चालू आहे. म्हणून महाराष्ट्रातून आपले शेतकरी असते, कार्यकर्ते असते, सगळे आपण त्या आंदोलनापर्यंत पोहोचणार आहेत. आज आम्ही निघालेलो आहेत आणि कर्जमाफी झाल्याशिवाय आम्ही प्रहार माघारी घेणार नाही.
नगर जिल्ह्यातून आपल्या जनशक्ती प्रहार संघटनेचे जे नेतृत्व करणारे माजी आमदार बच्चूभाऊ कडू यांचं जे शेतकरी कर्जमाफीसाठी आंदोलन चाललेलं आहे, त्या आंदोलनासाठी आम्ही आज इथून नगर जिल्ह्यातून निघालेलो आहोत आणि उद्याच्याला आम्ही त्या आंदोलनात सहभागी होणार आहोत. कारण या सरकारचा शब्द होता की आम्ही निवडून आल्यावर तुमचा सातबारा कोरा करू, पण यांनी तो शब्द पाळला नाही, म्हणून आज बच्चूभाऊला आमरण उपोषण करण्याची पाळी आली. आणि बच्चूभाऊसारखा कार्यकर्ता आहे, आम्ही कुठल्याही पक्षाचा असो, इथं पक्षबिक्ष काही नाही, पण बच्चूभाऊनी जी प्रेरणा जी उपोषणाद्वारे उभा केलेली आहे त्यात आम्ही सहभागी आहे, ते आम्हाला मान्य आहे. आणि म्हणून आम्ही बच्चूभाऊच्या ह्या शेतकरी कर्जमाफीच्या आंदोलनात आम्ही सहभागी होणार आहे. अनेक त्यांनी संजय निराधार ज्या योजना आहे त्याच्यासाठी अपंग दिव्यांग त्याच्यासाठी अनेक त्यांनी योजना राबवत आहेत. गोरगरिबासाठी कष्ट करणारा तो एक सर्वात उत्तम नेता आहे, म्हणून आम्ही त्याच्या पाठीशी त्या आंदोलनात सहभागी व्हायला चाललेलो आहे. रामकृष्ण हरी.
तालुक्यातून सर्व शेतकरी बांधव, कार्यकर्ते, दिव्यांग बांधव यांच्यासह सन्माननीय आमदार बच्चूभाऊ कडू हे उपोषणात बसलेले आहेत. त्या ठिकाणी आम्ही सर्वजण त्या उपोषणामध्ये सहभागी होण्यासाठी चाललेलो आहे. भाजप सरकारने व विद्यमान सरकारने इलेक्शन काळामध्ये जो शब्द दिला होता की आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू व पहिल्याच अधिवेशनात तो सातबारा कोरा करू, तो शब्द न पाळल्याने सन्माननीय आमदार बच्चूभाऊ कडू हे उपोषणाला बसलेले आहेत. त्याचबरोबर दिव्यांगांना देखील 6,000 रुपये मानधन व जे निराधार आहेत श्रावणबाळ योजना ह्या बंद करण्याच्या परिस्थितीत आज सरकार आहे. ह्या सगळ्या गोष्टीसाठी आम्ही बच्चूभाऊंना या ठिकाणी कर्जत तालुक्यातून पाठिंबा देण्यासाठी निघालेलो आहोत. जोपर्यंत शेतकऱ्याचा सातबारा कोरा होत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन स्थळावरून या ठिकाणी माघारी येणार नाही, अशी या ठिकाणी कर्जत तालुक्याच्या वतीने आम्ही ग्वाही देतो व 100% बच्चूभाऊंच्या मार्गदर्शनाखाली कर्जमाफी करून घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही, अशी या ठिकाणी सर्व शेतकरी बांधवांना विनंती करतो की आपण देखील वेगवेगळ्या भागातून सन्माननीय आमदार बच्चूभाऊ कडू यांना पाठिंबा द्यावा. काहींना येता येत नसेल त्यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून पाठिंबा द्यावा, काहींनी आपापल्या माध्यमातून कसा देता येईल तशा प्रकारे पाठिंबा द्यावा व शेतकऱ्यांची कर्जमाफी केल्याशिवाय या ठिकाणी बच्चूभाऊ माघार घेणार नाहीत अशी आम्हाला देखील खात्री आहे. थांबतो.
वह्या, पुस्तके, गाईड, सॅक, कंपास पेटी घेण्यासाठी धावपळ सुरू आहे. अशा वेळेस कोठे मिळणार? विवेकानंद पुस्तकालय. युवा, सुंदरम, क्लासमेट यासह सर्व नामांकित कंपन्यांच्या वह्या, याशिवाय स्कूल बॅग, टिफिन बॅग यासह लागणारे सर्व शालेय साहित्य डिस्काउंटमध्ये विवेकानंद पुस्तकालय या ठिकाणी मिळत आहे. चला तर मग आजच आपली खरेदी या विवेकानंदमध्ये करूया. याशिवाय सर्व स्पर्धा परीक्षांसाठी लागणारी पुस्तके, धार्मिक पुस्तके, ऑफिस स्टेशनरी याशिवाय सर्व काही एकाच छताखाली, ते म्हणजे विवेकानंद पुस्तकालय, ST stand समोर, कर्जत.